नमस्कार, गुड मॉर्निंग. Aku's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी कोकणातील पारंपरिक रेसिपी दडपे पोहे हे करणार आहे. तुम्ही बघताय की मी आता एका बाउलमध्ये दोन वाटी पोहे घेतलेत. त्यानंतर एका वाटीमध्ये मिरच्या, कोथिंबीर, कांदा, टमाटर आणि कांद्या नारळाचा चव, तसंच फोडणीसाठी शेंगदाणे, डाळवं, कढीपत्ता आणि हिंग आहे. बघू शकता तुम्ही. आता मी ही रेसिपी तयार सुरू करत आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी हे पोहे नारळाच्या पाण्यामध्ये भिजून घेणार आहे. पाहत रहा दडपे पोहे, Aku's Kitchen. शकता मी एक नारळ घेतलेला आहे. या नारळाचं पाणी मी आता या ग्लासमध्ये काढून घेतो. बघा, मी हे नारळ फोडलं आहे आणि मी हे पाणी आता ग्लासमध्ये काढतो. बघू शकता तुम्ही, आता मी या नारळातलं जवळपास अर्धा ग्लास पाणी निघालेलं आहे या नारळातनं. पुष्कळ होईल ते आपल्याला. मी आता हे पाणी या पोह्यांमध्ये मी छान मिक्स करून घेतो. बघत रहा दडपे पोहे, Aku's Kitchen. फक्त थोडं त्याला मिक्स होण्यापुरतं, जेणे पोहे चांगले छान आपले भिजतील. पातळ पोहे नाही घेतले मी, आपले साधारण आपले नेहमीचे कांद्या पोह्याचेच पोहे घेतलेले आहेत. कांदे पातळ पोहे जर वापरले तर लगदा व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळं मध्यम आकाराचे किंवा जाड पोहे जरी वापरले तरी ते चालतील. ह्याला असंच आता दहा मिनटं आपण ठेवून देणार आहेत. पाहत राहा Aku's Kitchen दडपे पोहे. सर्वांचे स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी आज कोकणातील पारंपरिक आवडती डिश दडपे पोहे हे करत आहे. आता मी एक मोठं भांडं घेतलं आहे. आता या मोठ्या भांड्यात मी सगळ्यात पहिल्यांदा कोथिंबीर टाकून घेतो. कोथिंबीर याला भरपूर वापरायची आहे, त्यामुळे खूप छान चव येते त्याला. त्याच्यानंतर कांदे त्यात मी टाकून घेतो. हे सगळं मिश्रण एका ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं छान. त्याच्यानंतर टमाटर हे सुद्धा मी हातानेच मिक्स करतो आता.
आणि नारळाचा चव. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि साखर देखील टाकायची आहे. साखरेने थोडंसं याला पाणी सुटतं. पाहत राहा Aku's Kitchen. बघा आता मी सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ आणि साखर देखील टाकलेलं आहे. आणि मी आता थोडंसं आता लिंबू पिळणार आहे. बिया काढून घ्या. मी याच्यात लिंबू पिळून घेतो. हे लिंबू नंतर सर्व करतानासुद्धा त्याची लिंबाची फोड दिली तरी चालते, पण मी आधीच पिळून घेतो आहे. ह्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकणार आहोत. आणि आता हे मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे याला याच्यातल्या साखर आणि मिठामुळं याला छान पाणी सुटतं आणि याला दहा मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण करणार आहोत ती फोडणी. बघत रहा Aku's Kitchen. आजची रविवार स्पेशल दडपे पोहे. आता आपण आपण पाहू शकता, आता मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, चांगलं कडकडीत त्याला मी तापवलं आहे. आता त्याच्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली उडू द्यायची. मोहरी उडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरे ॲड करायचं. त्याच्यानंतर कढीपत्ता, शेंगादाणे, थोडी डाळवं. हे मिश्रण चांगलं आता आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे मिश्रण. आणि मग त्याच्यात थोडंसं हिंग आपल्याला टाकायचं आहे. पाहत राहा रविवार स्पेशल Aku's Kitchen दडपे पोहे. मी याच्यात थोडंसं हिंग ॲड करून घेतो. हिंगाने एक चांगली चव याला येते. दोन चिमूटभर टाकलं तरी पुष्कळ.
आता मी या पोह्यांना थोडंसं सारखं करून घेतो. हे तुम्हाला थोडेसे असे वातड जरी वाटत असेल तरी त्याने काही होत नाही, आणखी या मिक्सरमध्ये ते ॲड केल्यानंतर ते खूप मऊ होऊन जातात. बघत राहा दडपे पोहे. आता हे पोहे मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि याला मी चांगलं आता मिक्स करून घेतो. आणि मग याच्यामध्ये आपल्याला ती फोडणी टाकायची आहे. ह्याच्यामध्ये काही ठिकाणी लोकं हळदसुद्धा टाकतात, पण मी नाही टाकली, कारण की हळद टाकली तर आपल्या कांद्या पोह्यासारखे ते पोहे होतील. ह्याच्यात थोडंसं वेगळेपण आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये हळद टाकली नाही. कोकणातसुद्धा हळद ह्याच्यात टाकत नाहीत. शकता आपण आता हे मी सगळं एकजीव केलेलं आहे छानपैकी आणि याला मी दहा मिनटं ठेवणार आहे. दहा मिनटानंतर याच्यामध्ये मी आहे ती आपली फोडणी जी आपण केलेली आहे ती याच्यामध्ये मिक्स करणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. आता मी ह्याच्यामध्ये फोडणी टाकलेली आहे. आता याला परत मी छानपैकी एक जीव करून घेतो. खूप मस्त लागते ही रेसिपी, एकदा तुम्ही जरूर ट्राय करा. पाहत राहा Aku's Kitchen दडपे पोहे. आपली दडपे पोहे ही डिश खाण्यासाठी तयार आहे. या लवकर या खायला, मी आपली वाट पाहतोय. Thank you very much. बघत रहा Aku's Kitchen.